अक्षय शिंदेचा गेम कसा झाला? अखेरच्या दहा मिनिटात नेमकं काय घडलं? बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा पोलीस झटापटीमध्ये मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. त्या दहा मिनिटात नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती मिळाली. सफाई कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या अक्षय शिंदे यानं बदलापूरच्या एका नामांकित शाळेत अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली होती. काही दिवसापूर्वीच अक्षय शिंदेनं वैद्यकीय तपासणीनंतर अत्याचार केल्याची कबुली दिल्यानंतर पोलिसांनी त्याच्या विरोधात आरोपपत्र देखील दाखल केलं होतं. अशातच आता आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यावेळी नेमकं काय घडलं? पोलीस बदलापूर बलात्कार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला कारागृहातून पोलीस ठाण्यातून ट्रान्झिट रिमांडसाठी घेऊन जात असताना हा धक्कादायक प्रकार घडला. सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. मुंब्रा बायपास जवळून जात असताना आरोपी अक्षय शिंदे यानं एपीआय निलेश मोरे यांची सर्व्हिस रिव्हॉल्वर खेचली आणि त्यानंतर अक्षय शिंदे यानं निलेश मोरे यांच्यावर तीन गोळ्या फायर केल्या. त्यातील एक गोळी निलेश मोरे यांच्या पायात लागली तर दोन गोळ्यांचा फायर चुकल्याची माहिती मिळाली आहे. त्यानंतर निलेश मोरे याने जखमी अवस्थेत अक्षयवर हल्ला केला. सोबत असलेले दुसरे अधिकारी पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांनी स्वसंरक्षणासाठी गोळीबार केला. त्यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्वरमधून झाडलेल्या दोन गोळ्या अक्षय शिंदेवर फायर केल्या. यातील एक अक्षय शिंदेच्या डोक्याला तर दुसरी शरीरावर लागली आणि त्यानंतर दोन्ही जखमींना शिवाजी रुग्णालयात पोलिसांनी नेलं. या घटनेनंतर अक्षयचा मृत्यू झाल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. तर पोलिसांनी मात्र अद्याप दुजोरा दिलेला नाही. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. या प्रकरणात कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असंही मुख्यमंत्री म्हणाले होते. अशातच सेल्फ डिफेन्समध्ये पोलिसांनी गोळीबार केल्याची माहिती मिळताच राजकीय वर्तुळात पोलिसांच्या कार्यशैलीवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत.